नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गौरी गणपती विशेष गोड पदार्थांसोबत खाण्यासाठी झटपट अगदी 5 मिनिटात होणाऱ्या मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहोत. तोही अगदी टेस्टी आणि महिनाभर कुरकुरीत राहील त्यासाठी मी खास टीप देखील सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चिवडा करण्यासाठी मी पाव किलो मुरमुरे घेतले आहेत. मुरमुरे प्रथम जाड छिद्र असलेल्या गाळणीने गाळून घ्या आणि एखाद्या मोठ्या टूपमध्ये काढा. मुरमुरे चाळत असताना त्यात काही घाण वगैरे असेल ती देखील तुम्ही हाताने काढून घेऊ शकतात, त्यामुळे मुरमुरे अगदी स्वच्छ होतील. अशा पद्धतीने अगदी 1 ते 1.5 मिनिटात हे पाव किलो मुरमुरे सहज चाळून होतील. मुरमुरे गाळून झाले की गॅसवर कढई ठेवा आणि त्यात एका भाजीसाठी आपण तेल घालतो त्यापेक्षा अगदी थोडंसं तेल जास्त टाका. तेल तापलं की त्यात 2 छोटे चमचे मोहरी घाला, 2 छोटे चमचे जिरं घाला, 7 ते 8 लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या घाला. लसूण 15 ते 20 सेकंद परतवून घ्या. सर्व घटक टाकत असताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा. आता त्यात 3 गोलाकार बारीक कट केलेल्या हिरव्या मिरचीचे तुकडे घाला. बारीक कट केल्यामुळे मिरची पटकन कुरकुरीत होईल. मिरची तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकतात. मिरची टाकल्यानंतर 1 मिनिट परतवून घ्या आणि मग आवडीनुसार कढीपत्ता घाला. कढीपत्ता देखील 15 ते 20 सेकंद परतवून घ्या. आता त्यात अर्धी वाटी म्हणजेच अर्धा कप डाळ्या घाला आणि जवळपास अर्धा मिनिट डाळ्या अगदी व्यवस्थित परतवून घ्या. आता यात पाऊण कप किंवा 1 वाटी भरून भाजलेले शेंगदाणे घाला. शेंगदाणे भाजलेले असल्यामुळे ते अगदी झटपट तळून होतील आणि कच्चट तर अजिबात लागणार नाहीत. शेंगदाणे घातल्यानंतर एक 20 सेकंदाच्या पॉजनंतर बारीक कट केलेली कोथिंबीर घाला. कोथिंबीर देखील 15 ते 20 सेकंद अगदी व्यवस्थित परतवून घ्या. आता यात पाव लिंबूची फोड पिळून घ्या. लिंबू मोठा असेल तर फोड पावच घ्या, नाहीतर अर्ध्या लिंबूची फोड तुम्ही वापरू शकतात. यामुळे चिवड्याला अगदी अप्रतिम अशी चव येईल. आता यात जवळपास पाव छोटा चमचा हिंग घाला आणि व्यवस्थित परतवून घ्या आणि गॅस लगेच बंद करा, कारण तेल हे खूप तापलेलं असतं. तसेच 1 छोट्या चमच्यापेक्षा जास्त हळद घाला, 2 छोटे चमचे लाल तिखट घाला. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकतात. 1 छोटा चमचा चाट मसाला घाला, 4 चमच्यांपेक्षा जास्त पिठी साखर घाला. पिठी साखर देखील तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकतात आणि चवीनुसार मीठ टाकून घ्या आणि सर्व घटक अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्या.
तर अगदी झटपट आणि कमी तेलात चिवड्यासाठी हा मसाला तयार झालेला आहे. कढईत अजिबात जास्तीचं तेल नाही, तुम्ही बघू शकता. ही कढई बाजूला ठेवा आणि गाळून घेतलेले मुरमुरे गॅसवरच ठेवा. गॅस मात्र बंदच ठेवायचा आहे. तयार केलेला मसाला ह्या मुरमुऱ्यांवर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्या. अगदी झटपट आपला चविष्ट असा चिवडा इथे तयार झालेला आहे. आता चिवडा कुरकुरीत राहण्यासाठी खास टीप म्हणजे गॅस ऑन करून लो फ्लेमवर हा चिवड्याचा टोप ठेवा आणि फक्त 1 मिनिट हा चिवडा परतवून घ्या. हा चिवडा अगदी कुरकुरीत होईल आणि तसाच राहील. एका मिनिटात गॅस लगेच बंद करा. गॅस बंद करून झाल्यानंतर देखील चिवडा जरा चाळून घ्या आणि व्यवस्थित थंड होऊ द्या. चिवडा अगदी व्यवस्थित थंड झाल्यावर तुम्ही आवडीनुसार त्यात फरसाण मिक्स करू शकता. इथे मी पाव किलो मुरमुऱ्यांसाठी 200 ग्रॅम फरसाणचा वापर केलेला आहे. फरसाण व्यवस्थित मिक्स करा आणि हवाबंद डब्यात हा चिवडा भरून घ्या. तर कशी वाटली तुम्हाला माझी चिवड्याची रेसिपी ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर या गौरी गणपतीला तुम्ही देखील अशा पद्धतीने झटपट चिवडा बनवा आणि स्मिता's क्लाउड किचनला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.